नमस्कार, मी ऋतुजा. आज आपण कोकणातील झणझणीत आणि खास मालवणी मसाला एक किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. या मालवणी मसाल्यापासून आपल्या पदार्थांना मिळते एक मालवणी खास चव. त्यासाठी लागणाऱ्या साहित्याचे परफेक्ट प्रमाण आज आपण पाहूया. चला तर मग मिरच्यांपासून सुरुवात करूया. जवारी मिरची पाचशे ग्रॅम, लवंगी मिरची दोनशे पन्नास ग्रॅम, ब्याडगी मिरची दोनशे पन्नास ग्रॅम, धने एकशे पंचवीस ग्रॅम, हळकुंड चाळीस ग्रॅम, तेल शंभर ग्रॅम, मीठ दोनशे पन्नास ग्रॅम, खसखस तीस ग्रॅम, मोहरी तीस ग्रॅम, बडीशेप तीस ग्रॅम, काळी मिरी तीस ग्रॅम, लवंग वीस ग्रॅम, बदाम फूल वीस ग्रॅम, दालचिनी वीस ग्रॅम, जिरे वीस ग्रॅम, जायफळ पंधरा ग्रॅम, नाकेश्वर पंधरा ग्रॅम, शहाजिरे पंधरा ग्रॅम, जायपत्री पंधरा ग्रॅम, रामपत्री पंधरा ग्रॅम, मसाला वेलदोडा पंधरा ग्रॅम, मेथ्या पंधरा ग्रॅम, त्रिफळ पंधरा ग्रॅम, खडा हिंग दहा ग्रॅम, दगडफूल दहा ग्रॅम, तमालपत्री पंधरा ग्रॅम. या प्रमाणानुसार बनवलेला मालवणी मसाला अतिशय उत्कृष्ट होतो. तर हा मसाला बनवायचा कसा ते आता पाहूया. यासाठी या मिरच्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, त्याचे संपूर्ण देठ काढून घ्यायचे आणि हे जे सर्व खडे मसाले आहेत ते सेपरेट खमंग कढईमध्ये भाजून घ्यायचे आणि हे सर्व साहित्य डंकामध्ये कुटण्यासाठी घालायचं आणि यापासून बनतो मालवणी चवीचा उत्कृष्ट मालवणी मसाला. तर तुम्हीही या प्रमाणानुसार मालवणी मसाला नक्की बनवून पहा. तर अशा पद्धतीने बनवलेला मालवणी मसाला तुषार मसालेमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. एकदम पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटलेला हा मसाला तुम्ही तुषार मसालेमधून ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी सत्तर अठ्ठावन्न साठ सत्याहत्तर अडतीस या नंबरला आत्ताच कॉन्टॅक्ट करा. आणि तुषार मसालेने एक नवीन संकल्पनाही चालू केली आहे, एकाच छताखाली सर्व काही. एकाच छताखाली म्हणजे काय? तुषार मसालेमध्ये आता कांदा लसूण मसाला चटणीचे असो किंवा मालवणी मसाल्याचे असो, सर्व साहित्य मिळण्यापासून ते अगदी पारंपरिक पद्धतीने काय मसाला बनवून देण्याची सर्व प्रक्रिया आता एकाच छताखाली. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या पद्धतीनुसार मसाला तुषार मसालेमधून बनवून घेऊ शकता. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुषार मसालेच्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.